नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग बेचाळीस. मीटिंगची सगळी तयारी झाली होती. सम्राट त्याच्या क्लायंटची वाट बघत होता. वीर, क्लायंट अजून आले कसे नाही? सम्राट वैतागून बोलला. बिचारा सकाळी सकाळी त्याच्या आध्याला सोडून येण्याची इच्छा नसतानाही फक्त मीटिंगसाठी म्हणून आलेला आणि क्लायंटचा पत्ताच नाही. सॉरी मिस्टर मोहिते पाटील, थोडा उशीर झाला. एक भारदस्त आवाज कानावर पडला. तसे सम्राटने नजर उचलून वर पाहिले आणि समोरच्या माणसाला बघून त्याला रागच आला. तू? सम्राट झटक्यात उभा होत रागाने त्याला बघू लागला. तू इथे काय करतोस? सम्राट चिडून बोलला. Oh come on mister Mohite Patil, client आहे मी तुमचा. बिझनेस डील करायला आलो. तुम्ही एवढे रूड बोलतात का तुमच्या प्रत्येक क्लायंटशी? एका खुर्चीवर रेलून बसत तो बोलला. वीर, याला सांग आम्हाला असल्या धोकेबाज माणसांशी कुठलीही डील करायची नाही. सम्राट तिथून रागाने जाऊ लागलाच की त्याचा आवाज कानावर पडला. मी धोकेबाज? मी धोकेबाज नाही मिस्टर सम्राट. धोका तर तुमच्या सेजलने दिले तुम्हाला. आता काय करणार, मी आहेच एवढा हँडसम की कोणीही माझ्यावर जीव ओवाळून टाकतो. बरं ते जाऊ द्या, आता सेजल आणि माझा काही एक संबंध नाही, त्यामुळे राग सोडा. मला तुमच्यासोबत कुठलेही मतभेद नाही. मी तर बस ही डील मिळवायला आलो आणि माझी इम्पॉर्टंट वस्तूही. बिझनेसमध्ये कधीच पर्सनल प्रॉब्लेम येऊ द्यायचे नसतात, हेच योग्य असते, तो बोलला. तो म्हणजे सेजलचा, म्हणजे सम्राटची एक्स गर्लफ्रेंड, तिचा बॉयफ्रेंड रेहान गाडगीळ, एका मोठ्या मंत्र्याचा म्हणजे आबासाहेबांच्या अपोजिट पार्टीतील मंत्र्याचा मुलगा. वडिलांच्या पदाचा दुरुपयोग करणारा, स्वतःच्या फायद्यासाठी वाटेल ते करणारा, कपटी, क्रूर आणि तेवढाच वाया गेलेला व्यक्तिमत्व असलेला तो. रेहानचे बोलणे ऐकून सम्राट विचारात हरवला. असे तर नाही ना मिस्टर सम्राट, मी तुमच्या आसपास असल्याने तुम्हाला फरक पडतो? अजूनही तुमच्या मनात सेजल? रेहान तिरकस हसत सम्राटकडे बघू लागला. Shut up. तुझ्यासारख्या भेकड माणसाच्या आमच्या आसपास असल्याने आम्हाला काही फरक पडत नाही आणि सेजल ती आमच्यासाठी काहीच मॅटर करत नाही. त्यामुळे परत जुन्या गोष्टी काढू नका. डील करायला आले, डील करा आणि निघून जा. सम्राट ताडताड पावले टाकत त्याच्या खुर्चीवर बसला. रेहान तिरकस हसत सम्राटला बघू लागला, पण लगेच डोळ्यापुढे रात्रीचे दृश्य तरळून गेले. त्याच्या मिठीतील आध्या आठवली तसे त्याने रागाने मुठी आवळून घेतल्या. सम्राट मन लावून सगळे डॉक्युमेंट्स बघत होता.
तू आध्याला आपलेसे करून खूप चुकीचे केले सम्राट. मी रेयांस गाडगीळ मला आवडलेली कुठलीही वस्तू सोडत नसतो. पहिले तुझी सेजल तुझ्यापासून हिरावून घेतली, आता तुझी बायको, उप्स, माझी होणारी बायको तुझ्यापासून हिरावून घेणार. पहिले तुझा भाऊ गेला, आता तूही जाणार. रेहान मनातच कुटील हसला. आध्याला जरा उशिराच जाग आली. तिने शेजारी पाहिले तर सम्राट नव्हताच. घड्याळात सहज लक्ष गेले तसे तिचे डोळे आपसूक मोठे झाले. सकाळचे दहा वाजले होते. आज तर नक्कीच मेले मी. मोठी आई काही मला जिवंत सोडत नाही. आद्या स्वतःशीच बडबडत घाईने बेडवरून उठू लागलीच की अंगावरचे पांघरून दूर झाले तशी ती भानावर आली. नजर सहजच मिररमध्ये गेली. स्वतःला असे बघून तिला लाजच वाटली. तिने लगेच कंबल स्वतःभोवती लपेटून घेतले. बाजूलाच फरशीवर तिचे आणि सम्राटचे ओले कपडे पडून होते. त्यासरशी रात्रीचे प्रेमळ दृश्य नजरेसमोर तरळून गेले. इतर वेळी काळजी घेणारा सम्राट प्रत्यक्षात मात्र धुसमुडेपणा करायचा. कितीही त्रासदायक असले तरी त्याचा स्पर्श अगदीच तिला हवा हवासा होता. विचार करूनच लाजेची लाली चढली गालावर. दिवसागणिक दोघांचे प्रेम बहरू लागले होते, अगदी स्वप्नवत. भानावर येत ती लगेच फ्रेश व्हायला गेली. तयार होऊन ती जरा घाबरतच खाली आली तसे तिची नजर समोर हॉलमध्येच बसून असलेल्या आबासाहेब अहिल्याबाईवर पडली. त्यांना बघताच तिला लाजही आली तर भीतीही वाटत होती. या या आध्या, आजकाल आमच्या प्रेमाचा खूप फायदा घ्यायला लागले तुम्ही. अहिल्याबाई त्यांच्या नेहमीच्या अंदाजात बोलल्या. तसे आध्याने नजर झुकवली. वेळ पाहिली? किती वाजले? हे तुमची मुंबई नाही केव्हाही उठायला. अहिल्याबाई चिडून बोलल्या. माफ करा मोठी आई, परत ही चूक नाही होणार. आध्या मवाळ स्वरात बोलली. तुमच्यासाठी तेच योग्य राहील. भलेही या घरात आता कठोर नियम राहिले नाहीत, पण काही नियम अजूनही आहेत. मोहिते पाटलांच्या सूनबाई आहात तुम्ही, भान असू द्या. अहिल्याबाई जरा गर्वाने बोलल्या. त्यावर बस आध्याने होकारात मान हलवली. तुमच्या नंदी बैलासारखी मान हलवून झाली असेल. जा पहिले नाश्ता करून घ्या, तुम्ही एकटेच राहिलात. अहिल्याबाई बोलल्या. त्यावर आध्याने त्यांना पाहिले. त्यांच्या रागातही प्रेम साफ झळकत होते. चूक झाली म्हणून रागावणे तर उपाशी असल्याची काळजीही. आता आम्हाला बघतच राहणार आहात की जाल नाश्ता करायला, की तेही आम्हालाच करून द्यावे लागेल? आध्याकडे रोखून बघून अहिल्याबाई बोलल्या. तसे गालात हसत आध्या किचनमध्ये निघून गेली. किती छेडणार तुम्ही त्यांना? आबासाहेब हसतच बोलले. सासूबाई आहोत त्यांची, मग एवढं तर बनतोच. पण ना आम्ही त्या कणखर आध्याला मिस करतो. ह्या खूप शांत वाटतात आणि बस होला हो मिळवतात. अहिल्याबाई नाराजीच्या सुरात बोलल्या. यावर मात्र आबासाहेब खडखडून हसले. तुम्ही पण ना अहिल्या, पहिले त्या तुम्हाला विरोध करायच्या तर तुम्हाला राग यायचे. आता सगळं ठीक झाले, विरोध करण्यासारखे काही राहिलेच नाही तर त्या विनाकारण तर वाद नाही घालणार ना तुमच्याशी. मग यात नाराज होण्यासारखे काय आहे? उलट अभिमान वाटायला हवा. आध्या, साक्षीसारख्या मुली आपल्या सुना आहेत. आबासाहेब मिशीला ताव देत जरा हसून बोलले.
हे मात्र खरं बोलले तुम्ही, करोडोत एक आहेत आध्या. आपल्या विक्रमची निवड खूप मस्त होती, अहिल्याबाई बोलून गेल्या. पण लगेच त्यांनी आबासाहेबांना पाहिले तर त्यांचा चेहरा काहीसा गंभीर दिसत होता. संध्याकाळी सम्राट घरी आला तर वाड्यावर सगळीकडे शुकशुकाट होता. आध्या बाहेर गेली वाटते, ती नसली की घर अगदीच भकास असतो. सुस्कारा सोडून सम्राट त्याच्या रूमच्या दिशेने निघाला. दरवाजा उघडून तो रूममध्ये जाणारच की समोरचे दृश्य बघून तो दारातच थबकला. सगळे मोहिते पाटील फॅमिली त्याच्या रूममध्ये दाखल झाले होते. तो हळूवार पावले टाकत सगळ्यांकडे त्यांची गोंधळलेली नजर टाकून आत आला तशी त्याची नजर बेडवर पडून असलेल्या आध्यावर पडली. काय झाले हिला? पॅनिक होतच सम्राट बडबडला. त्याने बॅग सोफ्यावर ठेवून लगेच तिच्या जवळ गेला. पावसात जरा कमी भिजत जा सम्राट. एक तुम्हाला पाऊस आवडतो म्हणून सगळ्यांना सूट होतो असे नाही. जानकीबाई त्याच्याकडे चिडून बघू लागल्या तसा सम्राट सपापला. भाई, तुम्ही पावसात भिजलात? आम्हाला बोलवायचे ना, आपण सगळे मस्त धमाल केली असती. मध्ये चिकू हसत बोलली तसे स्वराने तिच्या हाताला चिमटा काढले. आऊच दीदी, काय हे, छोटी आहेस का? चिमटे का काढतेस? चिऊ चिडून बोलली. तुम्ही सगळे तुमच्या रूममध्ये जा बघू, काय गोंधळ घालायचे ते बाहेर जाऊन घाला. वेळ काय, प्रसंग काय आणि यांना मस्ती सुचतो. अहिल्याबाई चिडल्या तसे स्वरा, चिऊ, चिकू बाहेर निघून गेले. त्यांच्या मागे सगळी मोठी मंडळीही निघून गेले. तसे सम्राटने सुटकेचा श्वास घेतला. आध्या, सम्राटने हळूच तिच्या डोक्यावरून हात फिरवले तसे चटकाच बसला त्याच्या हाताला. तिने डोळे किलकिले करत त्याला पाहिले. त्याला बघताच हसू फुलले तिच्या ओठावर. तिने हळूच त्याच्या मांडीवर डोकं ठेवले. बरं वाटत नव्हते तर एक कॉल करायला काय झाले? आणि औषध घेतलेस का? तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत सम्राट काळजीने बोलला. तुमची इम्पॉर्टंट मीटिंग होती म्हणून तुम्हाला डिस्टर्ब करायचे नव्हते. मला काहीच झाले नाही, नॉर्मल फीवर आहे, औषध घेतली आणि घरात सगळेच होते काळजी घ्यायला. त्याचे हात हातात घेत आध्या हसत बोलली. हम्म, ते आहेत तर आम्हाला कसली काळजी नाही, पण लवकर बरी हो. अशी शांत तू ठीक दिसत नाही. आजकाल तू खूपच वीक झाली बायको, लवकरच आजारी पडतेस तू. सम्राट तिच्या हातावर त्याचा दुसरा हात ठेवून काळजीच्या सुरात बोलला. तुम्ही आहात ना मला सावरायला, आणि एवढ्याशा फीवरने मला काही होत नाही. तुमची आध्या एवढीही लेचीपेची नाही आहे. आध्या गालात हसत बोलली.
बरं तू आराम कर, आम्ही आलोच फ्रेश होऊन. बोलून सम्राट फ्रेश व्हायला गेला. तर एवढ्या वेळात आध्या झोपीसुद्धा गेली. अचानक तिच्या डोळ्यापुढे काही दृश्य स्वप्नवत तरळून गेले. वेळ रात्रीची, बाहेर पावसाचे वातावरण, विजा चमकत होत्या. बाहेर अंगणात एक व्यक्ती पाठमोरा उभा होता. कदाचित तो विक्रम प्रयाग होता. त्याच्यासमोर कोणीतरी व्यक्ती उभा, तो काहीतरी धमकी देत असावा. तर विक्रमचा तेवढाच निर्विकार चेहरा. दूर उभी आध्या त्याला बघण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हाच तो व्यक्ती जाऊ लागला. सहजच त्याची नजर तिच्यावर पडली. तसे तो गालात हसत त्याने तिच्याकडे पाहिले आणि निघून गेला. अचानक वीज चमकल्याने त्याचा चेहरा दिसला. प्रयाग? आध्या दचकून जागी झाली. श्वास फुललेले, घामाने भिजलेली ती डोक्यावर हात ठेवून बसून होती. डोळे सतत वाहत होते. तो कारवाला तोच होता, प्रयागला भेटायला आलेला आणि काही दिवसातच सगळं उद्ध्वस्त झाले. आता इथे काय करायला आला तो सम्राट? तिच्या विचारावरच आध्या थरथरली. बायको, तू अजूनही जागीच आहेस? आध्याला बेडवर बसलेले बघून नुकताच बाथरूममधून आलेला सम्राट जरा काळजीने बोलला. त्याचा आवाज येताच आध्या दचकून भानावर आली. चेहऱ्यावरची अस्वस्थता तिने कसेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला. कपाळावर जमा झालेले घाम तिने हाताच्या तळव्याने पुसले. हा, ते औषधामुळे जरा गरमी झाली म्हणून जाग आली. आध्या त्याच्याकडे न बघताच बेडवर आडवी झाली. सम्राट लगेच तिच्या शेजारी बसला. तर खरेच ती घामाने चिंब झाली होती. तिने हलकेच साडीच्या पदराने मानेवर जमा झालेले घाम पुसून घेऊ लागले. एवढा घाम? किती पावरच्या गोळ्या खाल्ल्यास तू? अगं मान्य, गोळ्या खाल्ले की घाम येतो, पण एवढे? कुठे ठेवले ते टॅबलेट्स? दाखव बघू. सम्राट जरा हायपर झाला. शेजारी टेबलवर पहिलेच एक पाण्याने भरलेले बाऊल आणि रुमाल ठेवली होती, जेणेकरून आध्याच्या कपाळावर पट्ट्या ठेवता येतील. त्याने लगेच ओल्या रुमालीने आध्याचा चेहरा पुसून दिला. तिच्या मानेवरून, गळ्यावरूनही पुसून दिले. आध्या पाणावलेल्या डोळ्यांनी त्यालाच बघत होती. बायको, सॉरी, इथे आल्यापासून तुला असे साडीवरच राहावं लागत आहे ना? बट don't वरी, आम्ही उद्याच तुझ्यासाठी नाईट ड्रेस मागवून घेतो, सम्राट बोलला. त्याच्या हातातील रुमाल बाजूला ठेवून ती त्याच्या मिठीत शिरली. सम्राट मात्र अचानक तिच्या मिठीने गोंधळला. मी प्रयागला तर गमावून बसले, पण तुम्हाला नाही गमावू शकत सम्राट. तो जो कोणी आहे त्याचा इथे येण्याचे कारण मी नक्कीच माहीत करून घेणार. त्याला तुमच्या आसपासही फिरकू देणार नाही. मिठी अधिक अधिक घट्ट करत आध्या मनाशीच ठरवू लागली. काय झाले? खूप अस्वस्थ वाटत आहेस? सम्राटने तिच्या मिठीवरूनही तिच्या मनाची अवस्था ओळखली याचे तिला कौतुकच वाटले. त्याला खरं सांगावे की नाही या संभ्रमात होतीच की सम्राटचा मोबाईल रिंग होऊ लागला. इन्स्पेक्टर हर्षलचा कॉल होता. हर्ष एवढ्या रात्री का फोन करतो? सम्राट स्वतःशीच पुटपुटला. त्याने लगेच मोबाईल सायलेंट केले. आध्या त्याच्या चेहऱ्यावरचा गोंधळ बघत होती. काही प्रॉब्लेम आहे का? आध्याने जरा काळजीने विचारले.
तू अशी आजारी पडलीस, आमच्यासाठी याहून मोठे प्रॉब्लेम काय असेल? सम्राट तिच्या डोळ्यात बघत बोलला. आद्या गालातच हसली. लवकर बरी हो बायको. तिच्या कपाळावर ओठ टेकवत सम्राटने तिला बेडवर झोपवले. तिने त्याच्या मांडीवर डोकं ठेवले तसे तो हळूवार तिच्या डोक्यावर थोपटू लागला. एक हातात तिचे हात. ती काही वेळातच शांत झोपी गेली तसे सम्राटने तिचे डोकं हळूवार पिलोवर ठेवले. अंगावर नेट पांघरून देत एकवार तिला बघून तो मोबाईल घेऊन गॅलरीमध्ये जात त्याने हर्षलला कॉल केले. एवढ्या रात्री कॉल केलेस, काही प्रॉब्लेम आहे का? सम्राटने त्याच्या नेहमीच्या टोनमध्येच त्याला विचारले. आध्याचे ॲक्सिडेंट झाल्यानंतर खूप काही बदलले होते. सम्राटने हर्षलसोबत शांतपणे बोलून सगळं क्लिअर केले होते. त्याला स्वरा आणि त्याच्या नात्याचे काही प्रॉब्लेम नव्हते. बस स्वराचे शिक्षण पूर्ण झाले, आध्या सुखरूप घरी आली की दोघांचे लग्न होईल ठरवले होते. आध्या तर बरी होऊन परत आलेली, पण स्वराचे शिक्षण तेवढे बाकी असल्याने लग्नाचे लांबणीवर होते. आता तू मला भेटू शकतोस का? हर्षलने गंभीर स्वरात विचारले. सम्राटने लगेच मोबाईलमध्ये वेळ पाहिली. रात्रीचे साडेदहा वाजले असतील. अर्जंट आहे? सम्राट काही बोलेल त्याआधीच हर्षल बोलला. ठीक आहे, आलोच आम्ही. बोलून सम्राटने कॉल कट केले. रूममध्ये आला तर आध्या शांत झोपी गेली होती. तो हळूच रूमच्या बाहेर येत जानकीबाईला आध्याकडे लक्ष ठेवायला सांगून त्याची फेवरेट जीप घेऊन तो हर्षलच्या क्वार्टरच्या दिशेने निघून गेला. सम्राट गॅलरीमध्ये उभा रेलिंगला पकडून उभा होता. डोक्यात रेहानचे विचार. कॉफी. हर्षलने त्याच्या पुढे कॉफी मग पकडले. Thank you. सम्राटने मग हातात घेत गालात हसत बोलला. दोघे शांतपणे कॉफी घेऊ लागले. तो आला. सम्राट कॉफीचा एक सिप घेत गंभीर स्वरात बोलला. तो कोण? काही न समजून हर्षल गोंधळून बोलला. रेहान. सेजलने काही सांगितले नाही का? सम्राट दूरवर बघतच बोलला. त्यावर हर्षलने सुस्कारा सोडले. वेल, मला तिच्या मॅटरमध्ये पडायचेच नाही. ती जेही काही करते त्याला बाबांचा फुल सपोर्ट असतो आणि तसेही मला तिच्या लाईफमध्ये इंटरफेअर करायचेच नाही. हर्षल बोलला. सम्राट त्याला बघतच राहिला. किती वर्ष झाले होते हर्षल त्याच्या घरी गेला नव्हता आणि कधी गेलाच तर फक्त आईला भेटायला, तेही काही वेळातच परत यायचा. आमच्यामुळे तू दुरावलास ना तुझ्या फॅमिलीपासून? सम्राट गिल्टी सुरात बोलला. तुझ्यामुळे काहीच झाले नाही सम्राट, तू मनाला लावून घेऊ नकोस. बाबा एकतर इल्लीगल कामं करतात, एक पुरावा त्यांच्या विरोधात मिळत नाही आणि काही मिळालेच तर त्यांची माणसे स्वतःच्या अंगावर तो गुन्हा घेतात. काय बोलणार त्यांना? पण हो, सेजलने जे तुझ्यासोबत केले ते मी कधीही विसरू शकणार नाही. हर्षल बोलला. बरं ते जाऊ दे, एवढ्या रात्री आम्हाला का बोलावून घेतलेस? आध्याची तब्येत ठीक नाही, तिला एकटीला सोडून आलो. सम्राटने विषय बदलले.
आबासाहेबांचा कॉल आलेला, हर्षलने बोलायला सुरुवात केली. सम्राट प्रश्नार्थक नजरेने गोंधळून त्याला बघू लागला. चांदगडचा तुझा जो होणारा सासरा, हर्षल बोलतच होता की सम्राटने त्याला रोखून पाहिले. म्हणजे आता झाले नाही ते गोष्ट वेगळी, हर्षल बोलला. त्यांचे काय? आणि त्यांच्यासाठी तू आम्हाला एवढ्या रात्रीचे बोलावून घेतलेस? सध्या आमच्या बायकोला आमची गरज आहे. जे काही बोलायचे ते नंतर बोलू, आम्ही चाललो. सम्राट त्याचे काही न ऐकता बाहेर जाऊ लागलाच की हर्षलने बोलायला सुरुवात केली. हे महत्त्वाचं आहे सम्राट, विक्रमविषयी काहीतरी आहे. कदाचित विक्रमचा ॲक्सिडेंट नाही तर हत्या झाली, हर्षल बोलला तसे सम्राट जागीच स्तब्ध झाला. हत्या? हे काय बोलतोस तू हर्ष? आध्याने तर आम्हाला त्यांचे ॲक्सिडेंट झाल्याचे सांगितले, मग ती हत्या कशी असू शकते? सम्राट गोंधळून बोलला. का नाही होऊ शकत? विक्रमने स्वतःच्या जीवावर चांदगडमध्ये एवढे मोठे आश्रम खोलले, तू स्वतः पाहिलेस ना, तो खूप कमी दिवसात फेमस झालेला. मग त्याचे शत्रूही तयार झाले असतीलच ना? आणि हे मी नाही, आबासाहेबांना कुठून तरी माहिती मिळाली. त्यांनी मला परत एकदा त्याच्या ॲक्सिडेंटचा तपास करायला सांगितले. मी दोन दिवसांनी चांदगडला जाणार आहे. केशव काका यात मदत करणार आहेत. हेच सांगायचे होते तुला. सम्राट जवळ येत हर्षल बोलला. सम्राट काही वेळ विचारात हरवला. पण फक्त आश्रमासाठी किंवा तो फेमस आहे म्हणून एवढे मोठे कट तर रचले जाणार नाही ना? सम्राट तरीही ते मानायला तयार नव्हता. खरं काय ते चांदगडला गेल्यावर कळेल, हर्षल बोलला. ओके, जर हे खरे असेल ना, ज्याने कोणी आमच्या भावाला मारण्याचा कट रचले त्याला आम्ही सोडणार नाही, हातांच्या मुठी आवळून घेत सम्राट बोलला. त्या ॲक्सिडेंटमध्ये सम्राटने त्याचा भाऊ विक्रमच नाही तर आध्याने त्याचे बाळ, तिचे आईबाबाही गमावले होते. आध्या ती तर कित्येक वर्ष जिवंत लाश बनून होती. विचाराने त्याच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. आम्हीही तुझ्यासोबत येत आहोत, बस आबासाहेबांना कळू देऊ नकोस, सम्राट बोलला. त्यावर हर्षलने बस होकारात मान हलवले. सम्राट लगेच घरी निघून गेला, पण डोक्यातील विचार काही केला जात नव्हते. विक्रमची हत्या का, कशासाठी, या प्रश्नाचे उत्तर तर चांदगडला गेल्यावरच मिळणार होते. विचारातच सम्राट रूममध्ये आला. आध्या अजूनही झोपून होते. सम्राट तिच्या शेजारी आडवा झाला तसे झोपेतही आध्या त्याच्या मिठीत शिरली. सम्राट तिला मिठीत कवटाळून घेत एकटक तिला बघू लागला. खूप सहन केलेस तू बायको, तुझ्या गुन्हेगाराला आम्ही नक्कीच शिक्षा देऊ, तिच्या कपाळावर ओठ टेकवून सम्राट मनोमन बोलला. बऱ्याच वेळानंतर विचार करतच त्याला झोप लागून गेली.
दुसऱ्या दिवशी आध्या लवकरच उठली. तिचे ताप पूर्ण नाहीसे झाले होते. थोडीशी सर्दी तेवढी होती. सगळ्यांनी तिला सक्त ताकीद दिल्याने ती दोन दिवस घरीच आराम करणार होती. सम्राट सगळ्यांचा निरोप घेऊन ऑफिसमध्ये गेला. आजच त्याला बरेच काम संपवायचे होते तर काही वीरला समजावून सांगायचे होते. आज तो दिवसभर खूप बिझी होता. सगळ्यांची नजर चुकवत आध्या विक्रमच्या रूममध्ये गेली. तिने लगेच आतून दरवाजा लावून घेतले. आध्या एकटक विक्रमच्या फोटोकडे बघत त्याच्या पुढ्यात उभी झाली. डोळे अश्रूंनी भरून आले. खूप प्रेम करतोस ना तू माझ्यावर? आध्या विक्रमच्या फोटोकडे बघत कातर स्वरात बोलली. एवढे प्रेम की तुझ्या मागे तुला माझी काळजी नको म्हणून तुझ्याच प्रतिकृतीला माझ्या आयुष्यात पाठवलेस. आपले परिवारही मला मिळवून the less. आध्या बोलतच रडू लागली. सॉरी प्रयाग, मी आता तुझी नाही राहिले, तुला धोका दिले. काय करू, तुझी प्रतिकृती ही तुझ्यासारखी प्रेमळ आहे. त्यांच्यावर कधी प्रेम करायला लागले मलाही कळलेच नाही. एवढ्या वर्षानंतर तू माझ्या स्वप्नात आलास. काही सांगायचे आहे का तुला? तो तो व्यक्ती आहे का आपल्याला उद्ध्वस्त करण्यामागे? तो तो सम्राटला काही करणार तर नाही ना? आपला परिवार काही वैर होते का त्याच्याशी? काय झाले होते? मला कसे कळेल? मी तुझ्याशिवाय कशी तरी जगायला शिकले रे, कारण सम्राट आले मला सावरायला, पण त्यांच्याशिवाय नाही जगू शकणार. तू मला साथ देशील ना प्रयाग, त्याचे सगळे डाव उलटवायला? आध्या विक्रमच्या फोटोसोबत कितीतरी वेळ हितगुज करत होती, रडत होती तर कधी प्रश्न विचारत होती. तर विक्रम मात्र फोटोतून तिच्याकडे बघत हसत होता. ठीक आहे प्रयाग, ही माझी लढाई आहे. मी लढणार आणि जिंकणार सुद्धा. आपल्याला न्याय नक्कीच मिळवून देईल मी. डोळे पुसत आध्या विक्रमच्या फोटोकडे बघत बोलून काहीशी निर्धार करत बाहेर निघून गेली. तर विक्रमच्या ओठावरची स्माईल जणू गडद झाल्यासारखी भासत होती क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.